नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि स्वादिष्ट ड्रायफ्रूट लाडू, तेही साखर किंवा गूळ न वापरता. तर चला मग सुरुवात करूया. तर मी काय काय साहित्य वापरलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी इथे घेतलं आहे एक वाटी खोबरा किस, किसमिस, एक वाटी पंपकिन सीड्स. आपल्याला याची वेलची पूड करून घ्यायची आहे. जायफळ, एक वाटी खजूर घेतला आहे, एक वाटी मखाना, एक वाटी बदाम, काजू आणि यामध्ये पिस्ता, पंपकिन सीड्स आणि काजू मिक्स केलेला आहे एक वाटी. हे आहे अक्रोड एक वाटी घेतला आहे, एक वाटी अंजीर, रेझिन्स काळे मनुके एक वाटी आणि इथे पिस्ता फ्राय केलेला आहे एक वाटी. हो, आपण सगळे ड्राय तुपामध्ये छान फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्समध्ये नॅचरल शुगर आणि हेल्दी फॅट्स असतात, जे की दिवसभरासाठी आवश्यक असणारी ऊर्जा पुरवतात. थोडक्यात सांगायचं झालं ना तर हे आपल्यासाठी एनर्जी बूस्टर आहे. आणि ड्रायफ्रूट्समध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढायला हेल्प होते. काजू, बदाम, अक्रोड यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपले बोन्स अँड मसल्स स्ट्रॉंग होतात. आता आपण हे ड्रायफ्रूट्स छान भाजून घेतलेले आहेत. आपण इथे सुकं खोबरं ॲड करतोय, ज्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि हे आपल्याला पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी मदत करतात. ड्रायफ्रूट छान भाजून घेतलेले आहेत आणि याचा कलर बघा खूप सुंदर दिसतोय. आता मखाना भाजायचा आहे. दोन चमचा तूप टाकलाय. नाही. आता आपल्याला किसमिस भाजून घ्यायचे आहे. छान याला फ्राय करायचं आहे मेल्ट होतपर्यंत.
आपण हे ड्रायफ्रूट छान फ्राय करून घेतलेले आहेत आणि ते थंड झाल्यानंतर ना मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स लाडू खाण्याचे खूप हेल्दी बेनिफिट्स आहेत, जसं की this is good for heart health, good for skin and hair आणि गर्भवती महिलांसाठी सुद्धा फार उपयुक्त आहेत, कारण हे थकवा दूर करतात. आणि खजूर पण वाटून घेतलेले आहेत आणि ते ड्रायफ्रूट्सच्या मिक्सचरमध्ये छान मिक्स करायचे. आपण सुरुवातीला हे ड्रायफ्रूट्स वेगळे काढून घेतले होते एका वाटीमध्ये, ते आता फ्राय करून घेतले आणि सगळ्या ड्रायफ्रूट्सच्या मिक्सचरमध्ये हे असेच ठेवायचे आहेत. बाइंडिंगसाठी आपण सुके खजूर घेतले आणि त्याची पेस्ट करून घेतली आहे. दोन चमचे तूप आणि वेलची पावडर यामध्ये ॲड करून घेतली आहे परफेक्ट सुगंधासाठी. आणि आता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण कोमट असेपर्यंतच आपल्याला छोटे छोटे लाडू करून घ्यायचे आहे.
तर फ्रेंड्स, आपले हे healthy dry fruit laddu तयार झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.